आपला आवाज आपली सखी सभासद यांच्यासाठी दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजता ग दी माडगुळकर मोठे नाट्यगृह आकुर्डी येथे हळदी कुंकू समारंभ व स्वरा म्युझिकल प्रस्तुत सुरमयी शाम गोल्डन डुएट्स या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हळदी कुंकू कार्यक्रमासाठी आपला आवाज आपली सखीच्या सर्व सखी सभासद लाल व पिवळ्या रंगाच्या हळदी कुंकू कलरच्या साड्या घालून सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या ठिकाणी हळदी कुंकूची थीम ठेवून आकर्षक सजावट करण्यात आली होती. या सेल्फी पॉइंटवर उपस्थित सखींना सेल्फी घेण्याचा मोह आवरता आला नाही. सर्व सखींनी आपल्या मैत्रिणींबरोबर फोटो, व्हिडिओ व सेल्फी घेतले. सखींमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह होता. उपस्थित हजारो सखींना आपला आवाज आपली सखी यांच्याकडून हळदी कुंकवाचे वाण देण्यात आले. आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, स्वरा म्युझिकल्सच्या ॲडव्होकेट शोभा कदम, माजी उपमहापौर राजू मिसाळ, अपर्णा मिसाळ, माजी नगरसेविका शर्मिला बाबर, सरिता साने, सीमा लांडे, शोभा थोरात या मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुरमई शाम या लोकप्रिय हिंदी युगल गीतांच्या कार्यक्रमात एकाहून एक सरस साठ ते ऐंशीच्या दशकातील गीतांचे उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. गायक मनीषा निश्चल, गफार मोमीन, रमेश कानडे, अविनाश पाठक, राजेश मेहता, संजय खटावकर, प्रज्ञा गौरकर, अंजली पंढरपुरे, भाविका कुलकर्णी, शोभा कदम यांनी विविध गाणी सादर करून उपस्थित रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी यांनी केले. हळदी कुंकू समारंभ व गाण्यांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सखी व प्रेक्षकांनी नाट्यगृह इतके तुडुंब भरले होते की नाट्यगृहाच्या पायऱ्यांवर बसून अनेक प्रेक्षकांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमात आपला आवाज आपली सखी सभासदांनी केलेली धमाल मस्ती व गायकांनी सादर केलेली विविध गाणी पाहुयात.
हे नाट्यगृह भरलेलं पाहताना खूप आनंद होतोय मला स्वतःला. आणि आपला आवाज आपला सखी याच्या माध्यमातून पण आज मला वाटतं काहीतरी हळदी कुंकाचा पण कार्यक्रम आहे, त्यामुळं महिलांची गर्दी पाहून एक प्राधिकरणाला पण आणि या नाट्यगृहाला सुद्धा एक वेगळी गदिमा नाट्यगृहाला एक वेगळी शोभा आल्यासारखी वाटते. आणि आज पायरीवर बसायची वेळ आली हे पाहून बरेच लोक मला वाटतं मगाशीपासून पाहतोय की येऊन जागा नाही म्हणून पाठीमागे जात आहेत. आणि नक्कीच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेन की हा जो संगीताचा कार्यक्रम आहे, मी जसं पाहतोय मला वाटतं सुरुवात शोभा कदम यांनी सुरुवात करून मॅडमनी मला वाटतं एक चार वर्ष दोन वर्ष झाली असतील. खरं जसं जसं मी प्रत्येक कार्यक्रम पाहतो त्याच्यातली इम्प्रुव्हमेंट पाहतोय. आज म्हणजे सर्व गोष्टी संपन्न असेल, कारण स्पीकर आणि जो आवाज आणि स्वतःमधले पण त्यांच्या वेगवेगळ्या गाणं, कारण त्यांनी एक अवघड गाणं गायलं, जे दुसरं गाणं गायलं ते ते फार कठीण गाणं त्यांनी त्यांच्या गाण्याच्या स्वतःच्या आवाजामध्ये जो बदल केला त्याच्याबद्दल एक आमच्या प्राधिकरणातील एक महिला म्हणजे नुसतेच ॲडव्होकेट नाही किंवा नुसतं सामाजिक काम नाही, कारण त्यांचं बरंच मोठं काम आहे. हे काम करत असताना संगीताची आवड होऊन स्वतःच्या ऑफिसमध्ये म्हणा किंवा घरामध्ये एक स्टुडिओ निर्माण करून गायक तयार करणं हे त्यांचं एक मोठं काम आता मला पाहायला मिळतंय. कारण प्रत्येकजण वेगवेगळा सिंगर ह्या इथं आता दिसायला लागलेत आणि त्यांना स्टेज मिळण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतंय. मी त्यांना त्यांच्या पुढच्या पुढच्या कार्यक्रमाला आणि इथून पुढच्या येणाऱ्या त्यांच्या काही ज्या मनोकामना असतील की त्यांना अजून काही वेगळं करायचं असेल त्यांना मी शुभेच्छा देतो. इथं आलेल्या सर्व महिलांना मी त्यांच्यातर्फे आपला आवाज आपला सखीच्या तर्फे तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले, सेज से कलियां चुनना ले, चुनना ले कोई चुनना ले।
हमको किसी का डर नहीं, कोई तोर जवानी पर नहीं।
धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले।
जान चमन शोला बदन पहलू में आ जाओ।
ओ मेरे दिल मेरे हमदम बाहों में आ जाओ।
हाय जान चमन शोला बदन पहलू में आ जाओ।
ओ मेरे दिल मेरे हमदम बाहों में आ जाओ। बाहर बन के आओ कभी तुम्हारी दुनिया में, गुजर न जाए कहीं सी तमन्ना में। बाहर बन के आओ कभी तुम्हारी दुनिया में, गुजर न जाए कहीं सी तमन्ना में। तुम मेरे हो, हाँ तुम मेरे हो, और तो इतना वादा करके चला, चुरा लिया, चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं चुराना सनम,
बदल के मेरी तुम जिंदगानी, कहीं बदल ना जाना सनम.
आज मदहोश हुआ जाए रे मेरा मन, मेरा मन, मेरा मन. बिना ही बात मुस्कुराए रे मेरा मन, मेरा मन, मेरा मन. आज मदहोश हुआ जाए रे.
भीगा भीगा नशीला दिन है, कैसे कहो प्यासे रह पाए. तू मेरी मैं हूँ तेरा, तेरी कसम हो.
सारा प्यार तुम्हारा मैंने बांध लिया है आंचल में. सारा प्यार तुम्हारा मैंने बांध लिया है आंचल में.
तेरे नए रूप की नई अदा हम देखा करेंगे पल पल में. और एक तू, दोनों मिले इस तरह. एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह. और जो तन मन में हो रहा है ये तो होना ही था.
एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह. हाँ, एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह. और जो तन मन में हो रहा है ये तो होना ही था.
महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है.
महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है. महबूब मेरे.
जा जा ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन, मैं यहाँ से वहाँ.
जाने जा ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन, मैं यहाँ से वहाँ, मुझको आवाज दो, छुप गए हो सनम तुम कहाँ, तुम कहाँ। जान जा ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन, मैं यहाँ से वहाँ। मेरे हम सफर प्यार की राह पर।